आज आपण या व्हिडिओमध्ये महामंडळाच्या एस टी बसने प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांसाठी एक चांगली व दिलासादायक तर दुसरी अत्यंत महत्त्वाची अशा दोन बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जिथे गाव तिथे एस टी अशी संकल्पना अनेक वर्षापूर्वी राज्य मार्ग परिवहन महामंडळाने अर्थात एस टी महामंडळाने राबवली होती. त्यानुसार आता जवळपास प्रत्येक गावखेड्यात महामंडळाची एस टी बस सेवा पोहोचली आहे. महामंडळाच्या एस टी बसेसमधून महिलांना व पासष्ट वर्षांवरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना निम्म्या तिकिटात प्रवास म्हणजेच हाफ तिकीट आणि पंच्याहत्तर वर्षांवरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना एस टी महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बसेसमधून पूर्णतः मोफत म्हणजे फ्रीमध्ये प्रवास या विविध तिकीट सवलत योजनेमुळे एस टी बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे एस टी महामंडळाच्या उत्पन्नात देखील मोठी वाढ झाली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. राज्याची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महामंडळाच्या एस टी बसेसने अलीकडेच फक्त पंधरा दिवसात घसघशीत तीनशे अठ्ठावीस कोटी रुपयांची कमाई केली आहे. सोमवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी एस टी महामंडळाच्या इतिहासातील विक्रमी उत्पन्नाची नोंद झाली आहे. या एकाच दिवसात राज्यभरातून सदतीस कोटी तिरुसष्ट लाख रुपयांची कमाई झाली आहे. त्याआधी दिवाळीत भाऊबीजेच्या दिवशी तब्बल एकतीस कोटी साठ लाख रुपयांचे उत्पन्न एस टीला मिळाले होते. अशातच प्रवाशांसाठी एक दिलासादायक व चांगली बातमी समोर आली आहे. पुण्याहून श्री संत गजानन महाराज यांच्या दर्शनासाठी शेगावला जाणाऱ्या भाविकांकरिता राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून अर्थात एस टी महामंडळाकडून नवीन स्लीपर कोच बस सेवा सुरू करण्यात आली आहे. प्रवाशांसाठी महत्वाचे म्हणजे पुणे ते शेगाव बस सेवा मंगळवार दिनांक पाच डिसेंबर पासून सुरू करण्यात आली आहे. मंगळवारी पाच डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजता वाकडेवाडी शिवाजीनगर एस टी आगारातून पहिली स्लीपर कोच बस सोडण्यात आली आहे. ही स्लीपर कोच बस आता दररोज रात्री नऊ वाजता पुण्याहून सुटणार आहे व दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजेपर्यंत शेगाव येथे पोहोचणार आहे. या गाडीचे तिकीट भाडे फक्त नऊशे नव्वद रुपये असणार आहे. एस टी महामंडळाने सुरू केलेल्या या नवीन स्लीपर कोच बस सेवेमुळे प्रवाशांना अगदी स्वस्तात, आरामदायी व मस्त झोपून प्रवास करता येणार आहे. महत्वाची व दिलासादायक गोष्ट म्हणजे या नवीन स्लीपर कोच बसला एस टी महामंडळाकडून दिल्या जाणाऱ्या सर्व प्रकारच्या तिकीट सवलती देखील लागू राहणार आहेत. जसे की महिलांना व पासष्ट वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना अर्धे तिकीट, तर पंच्याहत्तर वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत म्हणजे फ्रीमध्ये या बसमधून मस्त झोपून प्रवास करता येणार आहे. या स्लीपर कोच एस टी बसचे ऑनलाईन आरक्षण म्हणजे रिझर्वेशन देखील करता येईल अशी माहिती एस टी महामंडळ प्रशासनाने दिली आहे.
दुसरे महत्वाचे म्हणजे तिकीट सवलती बाबतीत एक मोठी बातमी समोर आली आहे. एस टी महामंडळाकडून चालविल्या जाणाऱ्या तिकीट सवलत योजनेमध्ये काही बदल करण्यात आले आहेत. राज्य मार्ग परिवहन महामंडळाने अर्थात एस टी महामंडळाने
शुक्रवार दिनांक चौदा जुलै दोन हजार तेवीस रोजी
तिकीट सवलत बंद बाबतीत एक परिपत्रक जारी केले आहे. या परिपत्रकानुसार एस टी महामंडळ वाहतूक विभागाच्या दोन हजार अठरा मध्ये काढण्यात आलेल्या परिपत्रकानुसार एस टी बस मधून एच आय व्ही बाधित, सिकलसेल, डायलिसिस व हिमोफिलियाग्रस्त इत्यादी आजारी रुग्णांना मोफत म्हणजे फ्री मध्ये प्रवास सवलत देण्यात आलेली होती. मात्र आता नुकत्याच नवीन काढण्यात आलेल्या परिपत्रकानुसार या घटकातील लोकांना म्हणजे रुग्णांना एस टी महामंडळाच्या एअर कंडिशन म्हणजे वातानुकूलित शिवनेरी, शिवाई, अश्वमेध, शिवशाही, निमाराम, हिरकणी या बसमधून मोफत म्हणजे फ्री मध्ये प्रवास सवलत बंद करण्याचे आदेश राज्य मार्ग परिवहन महामंडळ प्रशासनाने दिले आहेत. महत्वाची गोष्ट म्हणजे या घटकातील रुग्णांना आता फक्त साध्या एस टी बसमधूनच विनामूल्य म्हणजेच मोफत प्रवास करता येणार आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.